नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील प्रोममध्ये भावना आणि आनंदी आंधळी कोशिंबीर खेळत असतात. रात्रीच्या वेळेस अंगणात भावनाच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली असते आणि आनंदी म्हणत असते, भावनाई पकड मला पकड. आणि भावना आवाज देत असते, आनंदी आनंदी. आनंदी म्हणते, ये भावनाई मला पकड. भावनाच्या हाताला लागते पण आनंदी पुन्हा मागे मागे होते. ती आता जाऊन सुपर्णाला धडकते. आनंदी घाबरून म्हणते, आ. सुपर्णा तिचा हात पकडते आणि ओढत घेऊन जात असते. भावना आवाज देते, आनंदी आनंदी. आनंदी म्हणते, भावनाई वाचव मला. तोपर्यंत सुपर्णा तिला लांब घेऊन गेलेली असते. आनंदीचा काहीच आवाज येत नाही. हे बघून भावना डोळ्यावरची पट्टी काढते, पण तिला आनंदी कुठेच दिसत नाही. ती आता घाबरते आणि इकडे तिकडे बघायला लागते. तिची नजर लांब जाते तर सुपर्णा मागे बघते आणि हसते. आता भावनाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती मोठ्याने ओरडते, आनंदी. श्रीनिवास लक्ष्मीला म्हणतो, एवढा मोठा बिझनेस आहे, एवढा मोठा व्याप आहे, इतका पैसा आहे त्याच्याकडे, पण अजिबात माज नाही गं त्याला पैशाचा. खरंच आपण खूप नशिबवान आहोत की जयंतसारखा जावई मिळाला आपल्याला. लक्ष्मी म्हणते, गुणी आपला जावई, तरी पण. तो लक्ष्मी, हे नेहमीच आहे तुझं, सगळं चांगलं चालू असेल ना तर एखादा पण असायलाच हवा. आता मात्र लक्ष्मीला काय बोलावं तेच कळत नाही. ती त्याच्याकडे बघायला लागते. गुढीपाडव्याचा सण असतो आणि लक्ष्मीच्या घरी संतोष गुढी उभरायला लागतो, पण तेवढ्यात तिला शिंक येते आणि गुढी पडायला लागते. आता सिद्धू पटकन पकडतो, पण गुढीमागे उभा असल्यामुळे कोणालाच दिसत नाही. तो आता हळूच डोकं बाहेर काढतो आणि हसतो. लक्ष्मी म्हणते, सिद्धू तू thank you हां. सिद्धू म्हणतो, काकू त्यात काय एवढं. पण भावनाला मात्र स्वतःची खूप लाज वाटत असते, कारण तिचे आनंदीने डोळे उघडलेले असतात. सिद्धू आनंदीला वाचवतो आणि आज गुढीला पण तो नेहमी मदत करतो, पण आपण मात्र त्याचा रागारागच करतो. यामुळे भावनाला खूप वाईट वाटतं आणि ती हळवी होते. सगळं झाल्यानंतर भावना सिद्धूला म्हणते, मला बोलायचं आहे तुमच्याशी, थोडं बाहेर येता का? सिद्धू बाहेर येतो आणि म्हणतो, मॅडम तुम्हाला नक्की माझ्याशीच बोलायचं आहे ना? भावना त्याच्याकडे बघते. सिद्धू गालावर हात ठेवतो. ती म्हणते, खरंच मी तुमच्याशी खूप चुकीचं वागले हो, तुम्हाला जमलं तर मला माफ करा. सिद्धू हसतो आणि म्हणतो, काय तुम्ही खरंच माझी माफी मागताय? नाही म्हणजे. भावना म्हणते, खरंच मी चुकले, मला माफ करा. तुम्ही माझी मदत केली आणि मी तुमच्यासोबत काय केलं? सिद्धू म्हणतो, मॅडम ठीक आहे हो, त्यात काय एवढं. इकडे जयंत आणि जानू गुढीची पूजा करतात. आता जयंतला जाणीव होते तो जानूशी खूप क्रूर वागला, त्यामुळे त्याला खूप वाईट वाटतं. पूजा झाल्यानंतर तो म्हणतो, जानू मला माफ कर, मी तुझ्याशी खूप चुकीचा वागलो. जानू आणि सिद्धूला आता खूप आनंद होतो. तुम्हाला काय वाटतं, जानू आणि सिद्धू खरंच खूप गोड आहेत का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.